नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार आमश्या पाडवींच्या विजय रॅलीमध्ये दोन गटात तुफान राडा पाहायला मिळाला आणि विजय रॅलीला गालबोट लागले. या ठिकाणी आपण बघू शकतोय, नाचणाऱ्या तरुणांमधील दोन गटामध्ये अचानक तुफान राडा पाहायला मिळाले. त्यामुळे विजय उत्सवासाठी आयोजित करण्यात आलेल्या भव्य रॅलीला गालबोट लागल्याचे निदर्शनात आले. या ठिकाणी आपण बघितले तर तब्बल दहा बँड पार्ट्यांची विजयी रॅली आयोजित करण्यात आली होती आणि आपण बघितलं तर या ठिकाणी जो राडा चालला आहे तो दोन गटामध्ये तु- तुफान हाणामारी चाललेली आहे ते आपण बघू शकतोय. आमदार आमश्या पाडवी हे तब्बल पस्तीस वर्ष राजकारणामध्ये पाय रोवून असलेल्या केसी पाडवींचा पराभव करून आमदार झाले आहे. त्या उत्सवात आज रॅली आयोजित करण्यात आली होती, परंतु या रॅलीत राडा झालेला आहे. अक्कलकुवा धडगावमध्ये आम आमदार आमशादादा पाडवी यांनी काँग्रेसचे उमेदवार केसी पाडवी, भाजपमधून बंडखोरी केलेले हिनाताई गावित व भारतीय आदिवासी पार्टीकडून निवडणूक लढवत असलेले पद्माकर वळवी यांचा पराभव करून या ठिकाणी अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भव्य रॅली आयोजित करण्यात आली होती. बघितले तर नंदुरबारच्या इतिहासात आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर बँड पार्टी आयोजित करून विजय उत्सव साजरा केला नव्हता. हा पहिल्यांदा नंदुरबार जिल्ह्यात एवढ्या मोठ्या प्रमाणावर बँड पार्टी आयोजित करून विजय उत्सव साजरा करण्यात येत आहे.